अर्चना शिंगाडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असणाऱ्या डॉक्टरवर गुन्हा दाखल करावा, सकल आंबेडकरी समाजाचा मोर्चा संपन्न. कोपरगाव शहरामध्ये दिनांक 10 जून 2025 रोजी सकल आंबेडकर समाजाच्या वतीने अर्चना माधव शिंगाडे यांच्या मृत्यूस कारणीभूत असलेल्या डॉक्टर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा यासाठी आक्रोश मोर्चा आंबेडकरी समाजाच्या वतीने काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या प्रमाणात नागरिक, समाज बांधव, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते. यावेळी कार्यकर्त्यांच्या भावना तीव्र झाल्या होत्या. या डॉक्टरवर त्वरित गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन छेडले जाईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अर्चनाताईला न्याय, अर्चनाताईला न्याय, अर्चनाताईला न्याय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अर्चनाताई शिंगाडे यांची ट्रीटमेंट डॉक्टर तिरमके यांच्याकडे चालू होती आणि त्या 3 महिन्याच्या प्रेग्नेंट होत्या आणि अचानक त्यांच्या पोटामध्ये दुखायला लागल्याने त्यांचे पती माधवराव यांनी डॉक्टर तिरमके यांच्याकडे ॲडमिट केले. डॉक्टरांनी सोनोग्राफी केली आणि सांगितलं की गर्भाची वाढ होत नाही, गर्भ कमजोर आहे. मग माधवरावनी विचारलं, आता काय करावं लागेल? त्यांनी सांगितलं, छोटंसं ऑपरेशन करावं लागेल. आणि ऑपरेशन करण्याच्या नादामध्ये त्यांनी त्या महिलेचं अबोर्शन करून टाकलं आणि तो गर्भपात केल्यानंतर त्या महिलेला अतिशय वेदना होऊ लागल्या आणि त्यांनी काहीतरी गोळ्या औषध देऊन तात्पुरत्या स्वरूपात बरं वाटल या हेतूने त्यांनी डिस्चार्ज करून टाकला.
आणि 2 दिवस झाले, डिस्चार्ज झाला, घरी गेले, परंतु पोट दुखायचं काही राहीना. म्हणून त्यांचे मिस्टर माधवरावजी शिंगाडे यांनी दुसऱ्या डॉक्टरांकडे म्हणजेच फडके डॉक्टरांकडे ॲडमिट केलं. त्यांनी सर्व परिस्थिती बघितली आणि त्यांनी सांगितलं की हिच्या पोटामध्ये रक्तस्राव झालेला आहे. आणि त्या फडके डॉक्टरांनी सुद्धा त्यांचं दुसरं ऑपरेशन केलं आणि त्या ऑपरेशनमध्ये त्या मृत्युमुखी पडल्या. याचं कारण एकच आहे की डॉक्टर तिरमके हा डॉक्टर नसून आमच्या ज्या महिला आज घोषणा देत आहे की तो कसा असेल पोटामध्ये, त्यांनी त्याच वेळेस जर सांगितलं असतं की माधवराव, तुमच्या बायकोला असा असा प्रॉब्लेम झाला, तुम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल करा, तर आज आमची माता भगिनी वाचली असती. माझ्या आईच्या वेळेस सुद्धा असाच प्रसंग झाला होता. एक पित्ताशयाच्या पिशवीचं ऑपरेशन होतं आणि डॉक्टर फडकेंकडून न कळत त्यांची हृदयाची रक्तवाहिनी कट झाली. परंतु डॉक्टरने आम्हाला तात्काळ सांगितलं आणि आम्ही आमच्या आईला डॉक्टरांच्या सल्ल्याने ग्लोबल हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि आमच्या आईचे प्राण वाचले. त्याच धर्तीवर आज आमच्या अर्चनाताईचे सुद्धा प्राण वाचले असते, परंतु डॉक्टराने कुठलाही विचार न करता त्यांनी या अर्चनाताईच्या मृत्यूस ते जबाबदार आहे. फक्त पैसे घ्यायचे आणि पेशंटचा विचार करायचा नाही. तसेच आमच्या सुभाषनगर भागातील
संगीता शेलार.
संगीताताई शेलार यांची सुद्धा अशीच केस होती. यांचं सुद्धा पोट दुखत होतं, त्याच पद्धतीने त्यांचा देखील मृत्यू झाला. जर असा निर्दयी डॉक्टर, असा कसाही डॉक्टर जर या कोपरगाव शहरामध्ये असेल तर बाकीच्या डॉक्टरांनी सुद्धा अशा डॉक्टरवर ॲक्शन घेतली पाहिजे. तर मला माझ्या माहितीनुसार असं कळतं की बाकीचे डॉक्टर त्याला पाठीशी घालत आहे. तो गेला आणि मी आपल्या कोपरगाव नगर परिषदेच्या सीओचा देखील धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो, कारण त्या डॉक्टरनी या नगरपालिकेवरती दबाव टाकून जे आम्ही बॅनर लावलेले आहे, परवानगी घेऊन बॅनर लावले, परंतु परवानगी घेऊन बॅनर लावलेले असताना सुद्धा तो सीओ म्हणतो ते बॅनर उतरावा. अशा सीओवर सुद्धा कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्हाला सर्वांना मी एकच सांगतो की हा न्यायालयीन लढा, आज जर आपल्याला इथं न्याय जर मिळाला नाही तर आपण हा न्यायालयीन लढा मोठ्या ताकदीने लढायचा आहे. काय होतं, आपण येतो, पोलीस स्टेशन पर्यंत जातो, त्याच्यानंतर ज्या घरात घटना घडली त्याला वाऱ्यावर सोडून दिलं जातं. परंतु इथून पुढच्या काळामध्ये असं होणार नाही. आम्ही जोपर्यंत माधवरावजी शिंगाडे आणि त्यांच्या या तीन मुलींना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याबरोबर ताकदीने उभे राहणार आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये जर डॉक्टरनी असाच हलगर्जीपणा केला आणि समाजाला चिथवण्याचा प्रयत्न केला तर डॉक्टरला सुद्धा इशारा देतो, तुला दवाखाना सुद्धा आम्ही चालू देणार नाही.
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहोत. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यावर चालणारी लोक आहोत. म्हणून आम्ही डॉक्टरकडे गेलो सुद्धा नाही, डॉक्टरकडे काही तोडफोड सुद्धा केली नाही. नाही तर डॉक्टरचा दवाखान्यावर दिवसात पेटून दिला असता आम्ही. परंतु आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहोत. आम्ही शांततेत आणि भगवान बुद्धाच्या मार्गाने चालणारी लोक आहोत. इथून पुढच्या काळामध्ये जर आम्हाला न्याय मिळाला नाही, परत एकदा सांगतो, जर न्याय मिळाला नाही आणि याच्या दबावाखाली जर कोणी येत असन, नगरपालिकेसारखे सीओ सारखे जर कोणी दबावाखाली येत असन, तर त्याचा सुद्धा बुद्धिस्ट यंग कोरच्या सामाजिक संस्थेच्या वतीनं आम्ही समाचार घेतल्याशिवाय राहणार नाही आणि अर्चनाताईला न्याय मिळेलच अशी मी अपेक्षा बाळगतो. इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.
भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक लोकराजा राजर्षी शाहू महाराज, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले आणि अखंड महाराष्ट्राचे चिरंतन स्फूर्तिस्थान राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना आणि प्रतिमेला अभिवादन करून, तसेच आमची भगिनी कालकथित अर्चनाताईच्याही प्रतिमेस विनम्र अभिवादन. 30 तारखेला संपूर्ण कोपरगाव शहर नाही तर तालुक्यात एक गोष्ट घडली. आमचे बंधू माधवराव त्रिभुवन यांची पत्नी, माधवराव शिंगाडे यांची पत्नी अर्चनाताईचं दुःखद निधन झालं. पण त्यामागची जर पार्श्वभूमी पाहिली तर अर्चनाताई 3 महिन्याच्या गरोदर होत्या. त्यांची वैद्यकीय ट्रीटमेंट डॉक्टर तिरमखे यांच्या इथं चालू होती. डॉक्टरांच्या इथं ट्रीटमेंट रुटीन चेकअपला दोन्ही पती पत्नी गेले असता 22 तारखेला डॉक्टरनी सोनोग्राफी करायला सांगितली आणि पण त्यांनी सांगितलं का सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये गर्भाची वाढ व्यवस्थित नाही. आणि जर डॉक्टर सांगतोय गर्भाची वाढ व्यवस्थित नाही, ते पती पत्नी धास्तावले. त्यांनी डॉक्टरचा सल्ला घेतला. डॉक्टरांनी त्यांना सांगितलं ह्या गोळ्या घ्या, तरी त्या भगिनीचा त्रास कमी व्हायना. 25 तारखेला पती पत्नी परत डॉक्टर तिरमकेकडे गेले. डॉक्टरांनी सांगितलं का बाळाची वाढ व्यवस्थित नाही, गर्भपात करावा लागेल. गर्भपात करणं कायद्याने बंदी असताना सुद्धा डॉक्टर तिरमकेने सांगितलं, माधवराव एका खाजगी ठिकाणी कामाला आहे, त्यांनी डॉक्टरच्या शब्दावर विश्वास ठेवला दोघी पती पत्नीनी आणि त्यांनी तिथं ऑपरेशन केलं, ट्रीटिंग केली. ट्रीटिंग झाल्यानंतर डॉक्टरनी अर्चनाताईला घरी पाठवून दिलं, पण अर्चनाताईला ब्लडिंग होत होतं, त्रास होत होता.
डॉक्टरनी सांगितलं ऑपरेशन झालेलं आहे, तो पोटाचा वेगळा आजार आहे. माधवराव सर्वसाधारण कुटुंबातला मनुष्य आहे. त्यांनी डॉक्टरवर विश्वास ठेवला, परत डॉक्टरकडे गेले. डॉक्टर तिरमकेने सांगितलं ट्रीटिंग व्यवस्थित झालेली आहे, हा पोटाचा वेगळा आजार आहे. माधवराव शिंगाडेंनी त्यांच्या पत्नीला फडके हॉस्पिटलकडे आणलं, डॉक्टर फडक्यांची इथं आणलं. 3 दिवसाचा कालावधी झाला होता ना, 2-3 दिवसाचा कालावधी झालेला होता. फडके सरांनी सोनोग्राफी केली, रिपोर्ट सांगितले का तिथं ऑपरेशनच्या ठिकाणी पूस असलेला आहे. जर शरीराच्या आत जर पूस असलेला असेल, 2-3 दिवस झालेले असेल, तर त्या व्यक्तीच्या जीवाला निश्चित धोका निर्माण होऊ शकतो. डॉक्टर तिरमेके ही जबाबदारी झटकत आहे. आमचं म्हणणं आहे, ही जी चूक झालेली आहे, वैद्यकीय भाषा त्याला हलगर्जीपणा म्हणता, तो डॉक्टर तिरमकेकडून झालेला आहे. फडक्यांचे इथे उपचार घेत असताना दुर्दैवाने अर्चनाताईचं निधन झालं. फडक्या सरांनी अर्चनाताईची डेड बॉडी लोणी इथं प्रवरनगर PMT ला पाठवली पोस्टमार्टमसाठी, कारण मृत्यूचं कारण कळायला पाहिजे. प्राथमिक अहवाल आलेला आहे, मी व्हॉट्सअपवर पाहिलेला आहे, त्याच्यात स्पष्टपणे उल्लेख आहे का त्या ठिकाणी पूस असलेला आहे, योनी मार्ग स्वच्छ केलेला आहे. मी तो FI जो PM report आहे तो वाचलेला आहे आणि डॉक्टर तिरमके जबाबदारी झटकते. आमचं म्हणणं आहे डॉक्टर तिरमकेची इथं आतापर्यंत कोपरगाव शहरात कमीत कमी 5 केसेस झालेल्या असतील. आंबेडकर स्मारकाजवळ जो फ्लेक्स लावलेला होता, ज्या फ्लेक्स लावलेला होता ना, तिथं आम्ही रोज बसतो, तिथं 2 नाही तर 3 दिवसातून असे 5-6 कुटुंब येत होते, ते फ्लेक्स पाहत होते आणि ते डॉक्टर तिरमकेला शिव्या देत होते. डॉक्टर तिरमकेची वैद्यकीय पद्धत चुकीची उपचाराची. आमचं म्हणणं आहे डॉक्टर तिरमकेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. वैद्यकीय याच्यात डॉक्टरला एक संरक्षण आहे. तुम्हाला आम्हाला माहित नसेल का डॉक्टरला एक प्रकारचं संरक्षण आहे. डॉक्टरला आपण डायरेक्ट गुन्हा दाखल करू शकत नाही. त्यांच्या संघटनेने एक कायदा केलेला आहे, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, जिल्हा शल्यचिकित्सकाकडे जातं, आपला जबाब होतो, चार चार डॉक्टरची टीम राहती आणि त्या जिल्हा शल्यचिकित्सक त्या तपासात सांगतो का या डॉक्टर दोषी. म्हणजे व्यवसाय बंधू कदाचित डॉक्टर तिरमकेला वाचवू शकतो. आमचं म्हणणं आहे, आम्ही आज इथं का आलो? माणूस आहे, माणसाला आजार येतात, आजार झाल्यानंतर माणूस दवाखान्यात जाणार आहे. आम्ही तिथं लिहून दिलं म्हणजे डॉक्टरला परवानगी दिली नाही. माधवराव शिंगाडेने त्या कागदपत्रावर सही केली म्हणजे डॉक्टर तिरमकेला परवानगी दिलेली नाही का त्यांनी कशाही प्रकारचं ऑपरेशन करायचं आणि त्याच्यात तो दोषी नाही. आमच्या कोणत्याही डॉक्टराची वाईटपणा नाही.
इथल्या कोपरगाव तालुक्यातल्या डॉक्टर लोकांना एक विनंती करून सांगतो, विजयराव त्रिभुवनांची मातोश्रीचं प्रकरण आहे, फडके हॉस्पिटलमध्ये होतं. फडके सरांनी स्वतः मुंबईला पेशंट ऍडमिट केलं. या तिन्ही भावांना ते पैसे देत होते. त्रिभुवन बंधूंनी पैसे घेतले नाही. त्या त्रिभुवन बंधूंनी डॉक्टरांना सांगितलं, चूक झाली असेल, तुम्ही मान्य केली, आम्ही समजू शकतो. डॉक्टर हा सुद्धा माणूस आहे, आम्हाला हे सुद्धा मान्य आहे. पण ह्याच डॉक्टर करून सातत्याने चार चार पाच पाच जर गुन्हे होतात असेल तर माझी डॉक्टर संघटनेला नम्रतेची विनंती का ह्या डॉक्टरला तुम्ही पाठीशी घालू नका. निश्चित तुम्हाला एक सांगतो, अर्चना ताईला न्याय मिळूपर्यंत आम्ही थांबणार नाही. काही झालं तरी चालेल, अर्चना पण ते शांततेच्या मार्गाने. डॉक्टर काल आले होते आंबेडकर स्मारक जवळ, आंबेडकर स्मारक जवळ आले, आम्हाला उचकवायचा प्रयत्न केला, नगरपालिकेत गेले, नगरपालिकेच्या सीओने सांगितलं बोर्ड काढा, प्रक्षोभक बोर्ड आहे, प्रक्षोभक बोर्ड आहे. सीओना मी म्हटलं प्रक्षोभक ठरवण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला प्रक्षोभ? म्हणजे तुम्ही तुम्हाला विचारून आम्ही मॅटर लिहायचं आहे. सीओना मी म्हटलं, सीओन साहेबांना फोन केला, तुम्हाला विचारून आम्ही तुमची टॅक्स पाडलेला आहे, तुमची पावती पाडलेली ऑनलाईन, आमचा फ्लेक्स काढायचा नाही. आणि डॉक्टरला जर आमच्यावर कारवाई करायची असेल तर आमच्या 2000 मोबाईलला अर्चनाचा इथं स्टेटस आहे, आम्ही सगळ्यांचे नंबर देतो, आमच्यावर गुन्हा दाखल करा डॉक्टर तिरमिक. त्याच्या पैशाचा माज आम्ही झिरू. आम्ही आंदोलन का करतोय? आम्हाला डॉक्टर तिरमाखेची पैशाची अपेक्षा नाही. माधवराव स्वाभिमानी मनुष्य आहे, काल त्यांनी नाकारली, मी त्याबद्दल बाबासाहेबांचा भीमसैनिक म्हणून त्यांचं अभिनंदन करतो. हा सत्य माणूस आहे, हा बाबासाहेबांच्या रक्ताचा आहे, त्यांनी नाकारलेलं आहे. पैसे म्हणून आंदोलन नाही, हे आंदोलन या तीन मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी. आता ही मुलगी रडत होती, मला मुलगी नाही, माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. आई काय असती, 10 वर्षाची मुलगी रडते, माईकवरती अनाऊन्स करत होती. पत्रकार बांधवांनो, तुम्हाला नम्रतेची विनंती, अशी शोकांतिका कुठंच नसाल का एक मुलीची आई गेली आणि 10 वर्षाची मुलगी माईकवर अनाउन्समेंट करती. आमची तुम्हाला विनंती, तुम्ही आम्हाला न्याय द्या, या घटनेला न्याय द्या. डॉक्टर तिरमके जबाबदारी झटकताय आणि डॉक्टर तिरमकेवर गुन्हा हा दाखलच झाला पाहिजे. तो दाखल झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बनणार नाही, नाही तर बाबासाहेबांची रक्ताची अवलाद नाही. मी शब्द देतो इथं, बाबासाहेबांची रक्ताची अवलाद नाही. अर्चना ताईला न्याय मिळवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि या तीन मुलींना न्याय मिळवल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. एवढा बोलतो, माझ्या भाषण संपवतो. जय भीम, जय भारत.
प्रथमतः आलेल्या आपल्या सर्वांच्या वतीने आमच्या टाकळी ग्रामस्थ कोपरगाव तालुक्याच्या वतीने शिंगाडेताईंना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. अतिशय वाईट घटना आपल्या ब्राह्मणगाव शिंगाडे परिवाराच्या कुटुंबात झाली. निश्चित आई काय असती ही जेव्हा आई गेल्यानंतर मुलांना, बाळांना, आपल्या परिवाराला आईची काय किंमत असते ती कळती. पण आज या शिंगाडेताईंचा अतिशय डॉक्टरच्या हलगर्जीपणाने दुर्दैवी मृत्यू झाला. पण आज त्या मातेला एक आठवीला कन्या आहे, एक चौथीला कन्या आहे आणि एक दुसरीला कन्या आहे. अतिशय भयानक परिस्थिती, कारण ह्या चिमुकल्या बालकांना त्यांना आईचा सहारा अतिशय महत्त्वाचा असतो. वडील कामाच्या निमित्ताने बाहेर जातात, सगळ्या गोष्टी करतात, पण जेव्हा आईची माया या मुलींना मिळते तेव्हा त्यांचं अतिशय भाग्य सुधारतं, सगळा परिवार अतिशय चांगला चालतो. पण या दुर्दैवाने ही जी घटना झाली, इतरांना आम्ही काय दोषी ठरवत नाही असं काही नाही, पण ज्या या तिन्ही बालकांना अतिशय चांगल्या बाईचा न्याय शासनाच्या वतीने आणि आलेल्या आपल्या सर्वांच्या निवेदनाच्या द्वारे निश्चित मिळालाच पाहिजे आणि या ताईंच्या आत्म्या जीवास चिर शांती लागू अशी आलेल्या आपल्या सर्वांच्या वतीने साहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि झालेल्या या घटनेचा टाकळी ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या देवकर पाटील परिवाराच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि झालेल्या त्या डॉक्टरवर कारवाई व्हावं अशी सर्वांची जे निवेदनद्वारे तहसीलदार साहेबांना विनंती करतोय, निश्चित तिथं न्याय मिळाला पाहिजे ही विनंती करतो.
येथील आमची भगिनी अर्चना माधव शिंगाडे यांचा मागील आठवड्यात दुर्दैवी मृत्यू झाला. डॉक्टरच्या चुकीमुळे आज या तीन लेकरांना, या तीन मुली आहेत, या तीन लेकरांना आपली आई गमवावी लागली. माधवरावांना आपली पत्नी गमवावी लागली. आज अक्षरशः घरात स्वयंपाक करायला सुद्धा महिला शिल्लक राहिली नाही. या लहान लेकरांवर, या लहान लेकरांना भाकर करून, चपाती करून घालायला सुद्धा घरात कोणी शिल्लक राहिलं नाही. अशा दुर्दैवी घटनेत समस्त ब्राह्मणगाव ग्रामस्थ, समस्त कोपरगाव ग्रामस्थ, काकडी ग्रामस्थ आणि समस्त आंबेडकरी समाज या ठिकाणी या कुटुंबासोबत उभा आहे आणि जोपर्यंत त्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही संपूर्ण ताकदीने शिंगाडे कुटुंबियांसोबत उभं आहोत. निश्चितच डॉक्टर लोक देव आहेत, आमचा कुठल्याही इतर डॉक्टरांवर आरोप नाही. ते देव आहेत, प्राण वाचवतात, परंतु त्यांच्या या तिरमके डॉक्टरांच्या एका छोट्याशा चुकीमुळे आज इतर डॉक्टरांचा कोणाचाही दोष नाही, आम्ही त्यांना दोषही देत नाही, परंतु या तिरमके डॉक्टरांच्या एका चुकीमुळे आज एक कुटुंब अनाथ झालं. आज या लेकरांना त्यांची आई कधीच दिसणार नाहीये याचं मोठं दुःख आहे. म्हणूनच मी एकच सांगतो की या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, संबंधित डॉक्टरांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
या मुलींना व त्यांच्या पतींना जो काही मोबदला असेल, जो न्याय असेल तो कायद्याच्या चौकटीत राहून मिळावा, हीच या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय.
अर्चनाताईंना श्रद्धांजली देतो. चुकीच्या डॉक्टरच्या चुकीच्या ट्रीटमेंटमुळे आज अर्चनाताईंना जीव गमवावा लागला. त्या तिरमके डॉक्टरवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे. शासनाने त्याचं डॉक्टरकीचं लायसन रद्द केलं पाहिजे. आम्हाला मिळालेल्या छोट्याशा माहितीनुसार त्याच्या मेडिकलमध्ये जो स्टाफ आहे त्याला अतिशय चुकीच्या पद्धतीनं कामकाज करतात. ते जी पाहिजे ती गोळी देत नाही, वेगळीच गोळी दिल्या जाते, जास्तीत जास्त पैसे घेतले जातात. यापूर्वी अनेक घटना घडल्या, परंतु त्या वेगळ्या ना वेगळ्या पद्धतीने मॅनेज झाल्या. इथून पुढे तसा प्रकार घडणार नाही. जोपर्यंत आमच्या भगिनीला न्याय मिळत नाही तोपर्यंत समाज, पूर्ण समाज बांधव, पूर्ण कोपरगाव तालुका हा लढा चालू ठेवील. वेळप्रसंगी न्याय नाहीच मिळाला आमच्या अपेक्षेप्रमाणे तर हा संपूर्ण जो लढा उभा केलेला आहे या सर्व माता भगिनींना भावंडांना घेऊन आम्ही मंत्रालयावर जाऊ. दीपक भाऊ असतील, आमचे जितू भाऊ असतील, या सगळ्या टीमच्या नेतृत्वाखाली या भगिनीला न्याय मिळेपर्यंत हा लढा चालूच राहील. खरं तर शासन मोठ्या दिमाखात आलं, लाडकी बहिणीच्या जीवावर राज्य करताय, लाडकी बहीण लाडकी बहीण करताय, ठीक आहे, आनंद आहे, हरकत नाही, परंतु आज आमच्या लाडक्या बहिणीचा जीव गेला, यासाठी शासनाने या विषयावर लक्ष घालावा, आरोग्य मंत्र्यांनी सुद्धा लक्ष घालावा, त्या डॉक्टरवर कारवाई करावी, त्याचं लायसन रद्द करावं, त्याचे मेडिकलचं ऑडिट करावं अशी मागणी करतो. वेळप्रसंगी भगवा वादळ आणि निळं वादळ त्या डॉक्टरला न्याय तो न्याय डॉक्टरच्या हॉस्पिटलवर धडकणारच. जो काय आदेश येईल जितू भाऊंच्या नेतृत्वाखाली, ज्या सर्व बांधवांच्या नेतृत्वाखाली, तो आदेश आम्ही पाळूच, परंतु लवकरात लवकर त्याला कठोर शासन झालं पाहिजे, त्या डॉक्टरला त्याच्यावर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याचं डॉक्टरकीचं लायसन रद्द झालं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. पुन्हा एकदा आमच्या भगिनीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
दुःखतातना करणारे या ठिकाणी सकल आंबेडकर समाज, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे सर्व पक्ष, त्याप्रमाणे शिंगाडे परिवार आणि काकडीचे सोनाने परिवार आणि कोपरगाव तालुका या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. खऱ्या अर्थानं अर्चनाताईला न्याय दिला पाहिजे याच्यासाठी माझ्या माता भगिनी आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. त्या डॉक्टरने त्या ठिकाणी पिशवीचं ऑपरेशन करावं म्हणून तिथं नेलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दवाखान्यात गेलं, परंतु पहिले डॉक्टरांनी ज्या तपासण्या केल्या त्याच्यामध्ये काही दोष आहे आणि म्हणून शासनाने देखील कडक ते कडक शासन करावं, त्याची पडताळणी करावी आणि अर्चनाताईला न्याय दिला पाहिजे असं माझं मत आहे. मी जास्त भाषण करणार नाही, मी एवढंच सांगतो की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, त्याचप्रमाणे सकल आंबेडकरी समाज, कोपरगाव तालुक्यातील सर्व समाजाच्या वतीनं, विविध संघटनेच्या वतीनं जर अर्चनाताईला न्याय मिळाला नाही तर पुढच्या कालखंडामध्ये तीव्र आंदोलन छेडू, एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो, सांगतो.
माझी माता.
माझी आई, माझी जननी, माझी माऊली, माझी मम्मी म्हणजे सौ अर्चना माधव शिंगाडे हिच्या कोपरगाव येथे होणाऱ्या मोर्चासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. माझी मम्मी आपल्यातून जाऊन 12 दिवस झाले आहे. माझी मम्मी आम्हाला सकाळी सर्व आवरून शाळेत जाण्यासाठी मदत करायची, लवकर डबा बनवायची व सायंकाळी शाळेतून घरी येईपर्यंत वाट पाहायची. मम्मी आम्हा तिन्ही बहिणींची खूप काळजी घ्यायची, खूप लाड करत होती. म्हणूनच कुणीतरी म्हटले आहे की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. खरंच या जगात आईसारखे दुसरे दैवत नाही. आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम कधी कमी होत नाही. आपण आईला कितीही त्रास दिला तरी तिचे आपल्यावरील प्रेम कधी कमी होत नाही. आज माझी मम्मी आपल्यातून जाऊन 12 दिवस झाले आहे. ती फक्त मला या फोटोमध्ये दिसत आहे. ही खूप दुःखद घटना घडलेली आहे. माझ्या मम्मीचा मृत्यू कोपरगाव येथे डॉक्टर तिरमुखेच्या चुकीच्या व हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आहे. मी सर्वप्रथम डॉक्टर मयूर तिरमुखे यांचे जाहीर निषेध करते. आम्हाला न्याय मिळवून देण्याचे सर्व समाज व सकल आंबेडकरी समाज उपस्थित आहे यांचे खूप खूप आभार मानते.
अर्चना ताईला न्याय, अर्चना ताईला न्याय,
न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
मी वैभव शेलार, माझ्या आई संगीता शेलार यांना एक्सपायर होऊन अजून एक वर्षसुद्धा नाही आलं, त्यात अशी दुसरी घटना घडतीये. याला जबाबदार डॉक्टर मयूर तिरमके आहे. आणि अजून किती कत्तल करणार आहे हा माणूस? न्याय कधी भेटणार आहे? मी आज वर्षभरात कमीत कमी 13 चक्कर मारले नगरला, अजून माझं एक सुद्धा प्रकरण थोडंसं सुद्धा पुढे गेलेलं नाहीये. प्रशासन याच्याबद्दल दखल घेत नाहीये. ते म्हणतात 6 महिन्यांनी मिटिंग होईल, 1 वर्षांनी मिटिंग होईल, त्याच्यात तुम्हाला कळवलं जाईल. अजून त्या मिटिंगचा एक रिपोर्ट सुद्धा माझ्या घरी आलेला नाही. ते म्हणे पोस्टाने तुम्हाला कागद येईन तेव्हा तुम्हाला मिटिंगला यावं लागेल. अजून कोणत्याही प्रकारची काहीच हे झालेलं नाहीये. प्रशासन जर दखल घेत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय घेऊ. मी मागं पण बोललो होतो पोलीस स्टेशनला की जर तुम्ही आम्हाला न्याय देत नसेल तर आम्ही आमच्या पद्धतीने न्याय घेऊ.
मला बोलायचं आहे. बोला.